विश्वाचा विश्वरत्न भीम वादळ तुफान वारा, उतवीला जग सारा भीम नावाचा लय दरारा. आकाशातला तारा, आकाशातला तारा भीम तारा, माझ्या बापाचा देश सारा. आकाशातला तारा.
राज्यभरात उष्णतेची लाट निर्माण झाली आहे. उन्हाचा पारा बेचाळीस अंशावर गेला आहे. त्यामुळे जीवाची लाहीलाही होत आहे. उन्हापासून काहीसा दिलासा मिळविण्यासाठी नागरिक थंड पेयाचा आधार घेत असल्याचे दिसून येत आहे. ग्रामीण भागात देखील थंड पेय विक्रेते गावोगावी फिरत आहे. यावल तालुक्यातील दहेगाव येथील गरीब कुटुंबातील पांडुरंग सोनवणे हा रस विक्रेता गावोगावी फिरून रस विकत आहे. त्यापासून रोजगार उपलब्ध झाल्याने कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवित असल्याचे पांडुरंग सोनवणे यांनी म्हटले आहे. संघर्ष माझा न्यूजकरिता यावल तालुका प्रतिनिधी जीवन चौधरी.
माझं नाव पांडुरंग हिरामन सोनवणे, राहणार दहेगाव, तालुका यावल, जिल्हा जळगाव. इथे मी ऊसाचा व्यवसाय चालू केलेला आहे. मागच्या वर्षापासून मी हे जयपूरवरून ऊसाची मशीन मागवली होती. मला एक वर्षापासून याच्यामधून भरपूर इन्कम मिळत आहे आणि मी हे चालू केलेलं आहे. माझ्या घराचं
उदरनिर्वाह
उदाहरण
याच्यावरच चालू आहे.
याच्यावरच भागत आहे.
याच्यावर बी घ्या ना. सामान ते नाही, सामान सामान
हे माझे गिऱ्हाईक म्हणून मला सहकार्य करीत आहे आणि मला गाव परिसरामध्ये फिरतो आणि वाढत्या तापमानामुळे मला ऊसाच्या व्यवसायातून जास्त इन्कम भेटत आहे.
ऊसाचा रस ताराचंद सोनवणे यांचा आमच्या दहेगाव गावात प्रस प्रख्यात आहे आणि ताराचंदचं मेहनती व्यवस्थित आहे. तो पूर्ण गावात फिरतो, ऊसाचा रस काढून पुऱ्या गावकऱ्यांना पाजत राहतो.
मजुरीतूनच चांगला व्यवसाय सुरू केला त्यांनी आणि त्याला रोजगार चांगला मिळत आहे, म्हणून तापमानामुळे रोजगार चांगला मिळत आहे.